संघटनात्मक बैठक हे चार जिल्ह्याची या ठिकाणी लातूरमध्ये होत आहे. लातूरमध्ये जे संघटनात्मक प्रमुख पदाधिकारी पाच हजार सातशे तेरा या चारही जिल्ह्याचे या सर्वांना एका ठिकाणी बोलवून आणि ह्या संघटनात्मक बैठकीचा आढावा आणि याच्या माध्यमातून विजयाचा संकल्प सर्व कार्यकर्त्यांनी करणं अशी एक आमची भावना आहे. आणि ह्या माध्यमातून राष्ट्रीय अध्यक्षांचा प्रवास हा लातूरला निश्चित झालेला आहे.
किती दिवसाचा कार्यक्रम आहे, त्याच्यामध्ये काय नेमका मेसेज दिला जाणार आहे? विजयी यात्रा असं म्हणाला.
विजयाचा संकल्प कार्यकर्ते ह्या माध्यमातून करतील आणि हा कार्यक्रम दुपारच्या सेकंड फेजमध्ये संध्याकाळचा चालू होईल आणि त्यांचा निवास या ठिकाणी राहू शकतोय अशी अजून फायनल प्रोग्राम आपल्याला आज संध्याकाळपर्यंत मिळेल.